नमस्कार मित्रांनो, एक शेतकरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एका अशा वनस्पतीची माहिती देणार आहे की जनावरांची जी झालेली जखम असते की ती भरपूर मोठी जखम झालेली असते, ती भरायला कमीत कमी महिना, दोन महिने, तीन महिना महिने लागतात. तर शक्यतो ह्या जखमा लवकर भरून येत नाहीत. त्यासाठी एक माशी असते की ती जनावरांच्या भोवती फिरते आणि त्या जखमेवर आसाडी घालते आणि ती जखम पूर्णपणे बरू होत बरी होत नाही. त्यासाठी एक वनस्पती आहे झिंझुरटी. तुम्ही झिंझुरटी बघू शकताय. बघा, मी तुम्हाला झिंझुरटीची वनस्पती दाखवतो. हे बघू शकताय, ही झिंझुरटीची वनस्पती आहे. ह्याला अशी बोंडं येतात. हे बघा, ही जी बोंडं आहेत अशी बोंडं असतात. ही माळरानावर येते. याचा पाला बघत पाला असा असतो. तर ही जी वनस्पती आहे याची मुळी जर जनावरांच्या गळ्यात एक इंचा दोन इंचाचा तुकडा जर काढून तुम्ही बांधला त्या जनावराची जखम लवकरात लवकर वाळून येते. आणि समजा एखाद्या माणसाचं जर बायपास सर्जरी झालेली असेल किंवा दी दीड दोन इंचापेक्षा जर जास्त कटिंग मारून त्याचं ऑपरेशन झालेलं असेल, ती जखम बाबा पंधरा दिवसाच्या आत भरू शकत नाही, अशा वेळेला काय करायचं, या झिंझुरटीची जी मुळी आहे त्याचे एक एक इंचाचे तुकडे करायचे, एका दोऱ्यात बांधायचे, त्याच्या गळ्यात, हातात किंवा पायात कुठेही तुम्ही बांधू शकता. त्यानं काय होतं, पन्नास टक्के जखम लवकरात लवकर वाळायला फार महत्त्व मदत होते त्याची. तर मित्रांनो, ही झिंझुरटीची मुळी तुम्ही वापर करून बघा. तुमच्या एरियात जर मिळत असेल तर हुडकायचा प्रयत्न करा, शोधा, त्याचा वापर करा. म्हणजे एवढा दवाखान्याला जास्त पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही ही मुळी जर त्यांच्या गळ्यात बांधली तर जास्तीत जास्त फायदा होतो. पन्नास टक्के जखम ही ह्या मुळीमुळे वाळून येते. त्यामुळे ह्या मुळीचा वापर करायला प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो, शेतकरी चॅनलला एक शेतकरी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अनेक बरेचसे व्हिडिओ तुम्हाला पाहण्याचे असेल तर याला सबस्क्राईब काय करा. नमस्कार.